प्रसादाचं कीर्तन. आता इथून परत जाऊन आम्हाला ललिताचंच कीर्तन करायचंय, कारण सलग पाच दिवस शेजारच्या धामणसे गावामध्ये रत्नेश्वराचा जो अमृत महोत्सवी वर्ष चालू आहे, उत्सव चालू आहे, तिथे बुवांची सलग कीर्तनं चालू आहेत पाच सात दिवस. आज ललिताचं कीर्तन आहे, सांगतेचं कीर्तन. उद्या आपल्याकडे ललिताचं सांगतेचं कीर्तन आहे. त्यामुळे आपला सगळ्यांचा निरोप घेतो. पेटीवाल्यांना विनंती करतो की त्यांनी भैरवीचे स्वर आता घ्या. भैरवी हा शब्द सुंदर आहे, म्हणजे लक्षात घ्या. बऱ्याच जणांना हे माहिती नाही, एखाद्या गप्पा चाललेल्या आहेत, रंगलेल्या आहेत, लोक अनावधानानं उच्चारतात बरं का. चला आता भैरवी घ्या. पण भैरवी हा शब्द सोपा नाही. ज्याला सप्तशती माहिती आहे, ज्यांनी सप्तशती म्हटलेली आहे त्यांना माहिती.